पहिलवानची मजा बघा बरं का आता. जेवला का?
हाँ.
काय जेवला?
मैंने चावल चावल.
ना वो भात खाया ना, ठीक आहे. तर मी बच्चा, तर बरं का, आम्ही आता घाटात आहे. हे आपले ननू आहेत ह्याच्यातच काय ते आपलं मसूरमध्ये असते ते, पण चितळीतच आहे, मसूरलाच असते ते. ननू आहे आपले, आमच्या गावचे ते. आणि आता आम्ही चाललोय बघा इकडं. आता पहिल्यांदा वाईस फिरवतो इकडे तिकडे डोंगरात व्हायचं. हा नाही <laughs> मम्मा काय कर रही है?
पापा को आ जाओ बोलो, पापा जल्दी आ जाओ.
मम्मा उठे.
ए बा, काय करू कर रही? ए बा,
ए मारलं.
ए मारला नाही.
ए पापा को बुलाओ बोल ना.
बाबा को बुलाओ, बाबा को, पप्पा को बुलाओ, पप्पा को बुलाओ, किशा पापा को बुलाओ, बुलाए, पापा को बुलाओ,
पापा आ जाओ बोलो, पापा आ जाओ जल्दी. ईशा पापा को बुला दे. ईशा पापा को बुला. वीडियो में बताओ पापा आ जाओ.
पापा को बुलाओ, पापा को, पापा को बुलाओ. और पीछे आ रहे.
पापा जल्दी आ जाओ बोलो.
नहीं है वो.
हाँ?
बेचारे नहीं है.
बेचारे नहीं है, बेचारे नहीं है.
और अच्छे हैं पापा अच्छे.
हाँ हाँ,
पप्पा अच्छे.
पप्पाचे.
पप्पा अच्छे.
तर बघा हे डोंगराकडे आलोय आता, शामगाव घाटमध्ये आलोय आम्ही. पहिला सगळं वाईज मजा करत जातोय बरं का. <laughs> तेरा नाम क्या है बच्चा?
दीदी.
ए, इतना नहीं.
वो परेशान हो गई तो चिल्ला दी भाई.
दीदी, हम तो पहलवान बोलेंगे. हाँ? दीदू
हाँ, आता है मुझे, आता है.
तुम हमारे बच्चा है ना?
आता है मुझे.
क्या आता है?
चाचा पापा गए हैं गाँव में.
हाँ, काय गाव में?
गाँव में गए हैं पापा.
आमचे दोन भाचे मागं बसलेत.
सोनू देख.
अरे देख, सोनू, माझ्या भाच्याचा मिशी आल्या त्या.
विशाल लाली
ऐ
फालतू बाबा ने भी देख लिया.
अरे त्याला चक्कर येते, चक्कर येते.
सोनू, हा त्यांना तिथे बसव की.
हा ती नको म्हणतोय मला.
माझ्या भाच्याला 2 वर्षात बघितलं नाही मी पण.
माझ्यापेक्षा हाईट झाली म्हणा, तुझ्यापेक्षा हाईट जास्त झाली म्हणा.
हा इकडे बस तू.
सोनूची हाईट ना.
हाईट माझ्यापेक्षा खरं सांग. हे हे अच्छे करू ना. बघा गायू कसं केस करते माझी. हा अच्छाच करू, अच्छेच नाही करे का? थांबा, शेंबूड काढतो त्याचा. शंभर किती नको रे, लय चेंबूर आलं, चेंबूर लय आलं, चेंबूर आलाय त्याचा, चेंबूर आलाय, चेंबूर बघा कसं बघ. बेलं नाही बरं का.
नौजी बोलते.
हा नोजी आहे, ठीक आहे.
नौजी.
नोजी नोजी म्हणजे
नोजी बोलते रे इसको, नोजी को. हाँ अरे नाक
हाँ.
अरे बापरे,
शिबूडला नोजी म्हणते इंग्लिश मध्ये.
होणार नोजी. तर बघा नोजी शिकले, अशी शिकल्या तिकडे जाऊन नोजी फिजी आपल्याला काय कळत नाही ती.
ए किशा त्याला सांग की सांगतो की काय आहे विचार की नाक असं आता.
अरे बापरे. हा हा, ही काय, ही काय बच्चा?
हे काय
नौजी.
हे क्या है?
आगे.
ए धीरे धीरे धीरे
ये बोल ना गालला काय.
ये काय बोलते बच्चा? धीरे से बोलता. ये
ठीक है.
हा दाढीला विचार.
ये क्या है?
दीप है.
लिप आहे.
ये पे
दीप है.
हा लिप.
किसने सिखाया, किसने सिखाया?
मैंने.
<laughs> किसने सिखाया बच्चा?
मैंने.
तुमने?
हाँ.
मग मुझे सिखाओगे सब? ये मेरा क्लास लोगे तुम?
हाँ.
लेगा ना? बघा कसा बसलाय, बघा बघा. वाटत नव्हतं मला, वाटत नव्हतं की माझ्या म्हणजे असं बसल, वाटत नव्हतं बरं का. आहा. वाटत नव्हतं. पण जसं बघितलं तसं मिठी मारली का नाही, तसं गप बसलं. काय म्हणजे काय बोललं नाही, काय नाही, काय नाही. आता ती डोंगराकडे बघून का नाही कसं करायला लागलं. अंदर अंदर बच्चा, अंदर इतना नहीं करते. दीदी क्या बोल रहे हैं पीछे से? दीदी क्या बोल रही है?
चिट्टू मामा.
अंकल को बोलो, क्या चल रहा है अंकल? अंकल को बोलो. हाँ, गाड़ी चला रहा है. आमचा ड्रायव्हर साहेब गाडी चालवायला लागले. अंकल आहे वो अंकल. तर बघा, आता डोंगराकडं आहे, तुम्हाला डोंगर सगळं जावतो.
वहाँ बताता ही है.
क्या हो का कसं बसलंय बघा. कुछ तकलीफ वगैरह नहीं हो रही ना बच्चा?
हाँ, नहीं हो रही.
बैठने के लिए कुछ नहीं हो रही ना?
हाँ.
हाँ, इधर देख. ये कौन है ये? हाँ?
मम्मा है, मामा.
अरे बापरे, मामा म्हणलं ना त्यांना पाठ भरलं बरं का, आपलं पाठ भरले. मम्मी क्या कर रही है पीछे?
मम्मी उधर है.
कॅमेरा उलटा कर.
हा? तर चला, आता पहिल्यांदा घेऊन बॅक साईडचं वॉइस ही घेतो राऊंड.